मोबाईल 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 अरे मोबाईल बोले तो एस एस मोबाईल स्मार्टफोन ब्रँड असो कोणताही खरेदी मात्र मध्येच अरे बोले नमस्कार न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे आता बातमी पाहणार पिंपळगाव पासून येथून महाराष्ट्र राज्यात अवैधरित्या विक्री होत असलेल्या दारू तस्करीला रोखण्यात रोखण्यास स्थानिक गुन्हे शाखेला यश आलं असून अकरा लाखांचा अवैध मद्य साठा जप्त करण्यात आला आहे नाशिकच्या स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे मुंबई आग्रा महामार्गावर पिंपळगाव बसवंत परिसरामध्ये अवैधरित्या पंजाब राज्यात विक्री होत असलेला विदेशी मद्यसाठा हा महाराष्ट्रात विक्रीसाठी आणला जात असल्याची माहिती मिळाली होती पोलिसांनी या ठिकाणी छापा घालून अकरा लाख रुपये किमतीचा अवैध विदेशी मद्य साठा जप्त केला असून एका आरोपीला ताब्यात घेण्यात आला आहे या कारवाईसाठी स्थानिक पुणे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक सुदर्शन बोडखे पोलीस हवालदार विनोद टिळे संदीप नागपुरे सतीश घुटे तांत्रिक विश्लेषक हेमंत गिलबिले प्रदीप बहिरम नितीन गांगुडे आदींच्या पथकानं ही कारवाई केली आहे एसके के नाईन न्यूज न्यूजसाठी पिंपळगाव बसंत प्रतिनिधी योगेश सगर पिंपळगाव बसवंत मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराव विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून प्रशस्त दालन नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटी चिरिकान विठ्ठल मंदिर रोड पाटील वाड्याजवळ येवला